नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करणार आहोत बिहारची स्पेशल डिश, ती म्हणजे लिट्टी चोखा. तर सर्वात पहिले आपण चोखा बनवून घेऊयात. चोखा म्हणजेच वांग्याचं भरीतच, पण भरीत आपण परतून घेतो, तर याला परतायचं नसतं. आणि यात टमाटा आपण टाकतो, बटाटा टाकतो, त्यामुळे याला चोखा म्हटलं जातं आणि याला सरसोच्या तेलातच बनवलं जातं. पण मग चला तर आता आपण याला करायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपल्याला हे वांगं आहे ते भाजून घ्यायचं आहे, टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे आणि मिरची पण आणि लसूणही. तर आणि त्यात 2 बटाटे टाकायचे आहे. 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहे. तर आपण आता या वांग्याला कट करून घ्यायचं आहे. ही डिश खूप छान लागते, मस्तच एकदम. या पद्धतीने आपण कट करून वांगं पाहून पण घ्यायचं आहे कसं आहे ते. वांगं खूप छान आहे, अजिबात किडकं नाही आहे, चांगलं आहे. तर आता आपण यात लसूण टाकून द्यायचा आहे थोडासा. याच्याने लसूणही भाजला जातो आणि चवही छान येते या पद्धतीने. आणि आता याला तेल लावून घ्यायचं आहे. स्टोववर मी एक जाळी ठेवून दिली आहे. जाळीवर आता याला छान भाजून घ्यायचं आहे. छोटा स्टोव असल्यामुळे मी आता पहिले वांगं भाजून घेते. वांगं छान भाजल्या गेलेलं आहे. आता आपण याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि आता आपण टोमॅटो भाजून घेणार आहोत या स्टोववर. तर भाजताना आपण याला हलकासा कट करून घेऊया, खूप जास्त नाही, नाही तर सर्व पाणी पाणी व्हायचं. ते छान भाजलं गेलं पाहिजे आतपर्यंत, म्हणून फक्त जस्ट टच करायचा आहे असा या पद्धतीने. आणि आता आपण टमाटर पण भाजून घेऊया. 2 टमाटे भाजायचे आहेत. आणि 2 मिरची पण भाजून घेऊ. मिरची पटकन भाजली जाते, तिलाही काढून घ्यायचं आहे. आता टमाटर छान भाजून घेऊ. टमाटे पण छान भाजले गेले आहे. आता आपण त्यांना काढून घ्यायचं आहे. आणि आता या स्टोववर आपल्याला उकडलेले जे बटाटे आहेत त्यांनाही थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अजूनच चव सुंदर होईल. बटाट्यांना असं थोडंसं उलटपलट करून घेऊया.
थोडंच भाजायचं आहे, ते ऑलरेडी उकडलेले आहेतच. आता बटाटे आपण काढून घेऊया. मिरची जवळच काढून घ्यायची आहे, कारण आपल्याला टोमॅटोचं आणि वांग्याची साल पण काढायची आहे. आता हे गार होतं आहे तोपर्यंत आपण लिट्टीसाठी कणिक मळून घेऊया. तर मी एका ताटात गहू पीठ घेऊन घेतलेलं आहे. आता यात आपण टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, ते आपण यावर टाकून देऊया. आणि अगदी एक चिमटीभर असा सोडा टाकायचा आहे. आणि आपल्याला याला द्यायचं आहे तेलाचं मोहन. मोहन छान द्यायचं म्हणजे खूप सुंदर खमंग रुचकर लागते ही लिट्टी. आता याला छान हलक्या हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून घट्ट गोळा मळून घेऊया. गोळा छान मळून झालेला आहे. आपण याला थोडंसं तेल लावून झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला या लिट्टीमध्ये आपल्याला एक मसाला भरायचा आहे. तो मसाला आपण आता आधी करून घेऊया आणि याला जरा वेळ झाकून ठेवूया. आता आपल्याला लिट्टीत भरणारा जो मसाला आहे त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला ही फुटाणा डाळ आहे. या फुटाणा डाळ मी मिक्सरमधून बारीक पावडर तयार करून घेणार आहे आणि त्यातच 1 चमचा जिरं घालून बारीक दळून घेते. छान बारीक मस्तच पावडर तयार झालेली आहे. ते आपण आता एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. आपलं तर सत्तू पावडर तयार झालेली आहे. यात आपण टाकणार आहोत अर्धा चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला एक कांदा, कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट यात टाकायचे आहे, 1 चमचा ओवा आणि यात टाकायचा आहे याच्यातला महत्त्वाचा पदार्थ म्हणजे लोणच्याचा खार. कोणी याला लोणच्याचे रायतं, समार असं म्हणतं. आपण हे लोणच्याचा खार टाकायचा आहे. 2 ते 3 चमचे टाकूयात. आणि अजून एक टाकायचं आहे आपल्याला थोडंसं तेल. आणि थोडासा असा हिंग. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर चटपटीत असा आपला मसाला तयार होतोय.
लिट्टीचा मसाला आपला छान तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. मस्तच कांदा अगदी बारीक चॉप करून टाकला तरी चालेल. आज माझ्याकडून थोडासा जाड राहून गेला आहे, एकदम मस्त बारीक करून घ्यायचा आहे. आपला मसाला आता तयार झालेला आहे. आता आपण लिट्टी करायला घेऊया. आपलं हे पीठ छान मस्त मऊ झालेलं आहे. आता आपण याचे छान गोळे तोडून घ्यायचे आहे. या पद्धतीने मस्त गोल गोळा करून थोडंसं तेलाचा हात लावून छान अशी वाटीसारखं तयार करून घ्यायचं याला. यात आपल्याला हा मसाला भरायचा आहे. असं मस्त त्याच्यात भरून गोल गोल शेप द्यायचा आहे. किती छान मस्तच. आणि थोडासा असा क्रॉस करून द्यायचा, तिथे छान शेकले जातात. या पद्धतीने आपण आता सर्व लिट्टी करून घ्यायचे आहेत मसाला भरून. आपल्या ह्या 7-8 तयार करून झाल्या आहे. आपण शेकत ठेवून देऊया यांना. एका पॅनमध्ये आपण तेल टाकून द्यायचं आहे. तुपात पण करू शकतो, तुपातले अजूनच छान लागतील. मीडियम फ्लेम ठेवायची आहे. आता यावर आपण झाकण ठेवून देऊया. आता आपण पॅनमध्ये ठेवून दिलेल्या आहेत, थोड्या मोठ्या साईजच्या केल्या त्या. आता आपण छोट्या छोट्या करून आप्पे पात्रात पण करू शकतो. मी तुम्हाला आप्पे पात्रातला पण दाखवते. तशाच करायच्या, फक्त छोटी गोळी घेतली आहे. मिनी लिट्टी आपण आता करत आहोत. मिनी लिट्टी, मुलंही खुश छान छान लिट्टी पाहून. या पद्धतीने आपण सर्व करून घेऊया. 5-5 मिनिटात आपण यांना उलटापालटा करून घ्यायचं आहे. दोघं बाजूने छान चौफेर छान शेकून घ्यायच्या यांना.
पुन्हा झाकून द्यायचं आहे. 2-2 5-5 मिनिटात आपण त्यांना उलटपालट करून शेकून घेऊया. मस्तच खूप छान होत आहे, तुम्ही पाहू शकतात. आपल्याला छान शेकून घ्यायचे आहेत ह्या. आता आपण यांना दुसऱ्या स्टोववर शिफ्ट करूयात. आणि आता आपल्याला आप्पे पात्रातला पण बनवायचे आहे लगेचच. आप्पे पात्राला आपण आता तेल लावून द्यायचं आहे छान. आणि आता ह्या मिनी लिट्टी मस्तच बनवून घेऊयात. वरून थोडंसं तेल टाकून द्यायचं आहे आणि झाकून द्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आपल्या दोघं बाजूंना लिट्टी होत आहे. तर आता आपण पटकन चोखा पण बनवून घेऊया. भाजलेलं वांगं हे गार झालेलं आहे. वांगं गार पण झाले आणि मी त्याचं साल काढलेलं आहे. टोमॅटोचंही काढून घेतलं आहे. आणि आता आपण हे एका भांड्यात घ्यायचं आहे. यात लसूण पण आहे, टोमॅटो. आता याला आपल्याला छान ठेचून घ्यायचं आहे. पहिले तर आपण हे हातानेच मोडून घेऊया. हे छान भाजल्या गेले असल्यामुळे पटकन होऊन जातं. यात आपल्याला टाकायचा आहे बटाटा, उकडलेला बटाटा. तर तो आपण ठेचण्यापेक्षा पटकन किसून घेऊया, म्हणजे छान पटकनच तयार होऊन जाईल. या पद्धतीने पुन्हा मिक्स करून घेऊ. तर आपल्याला अजून यात टाकायचं आहे, आपण जी मिरची भाजून घेतली आहे ती पण आपण तुकडे करून टाकून देऊया. बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. यात टाकायचं आहे निंबू पिळायचा आहे आपल्याला आता यात छान.
लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि आता आपण टाकूया त्याच्यात तेल. 3-4 चमचे तेल घालते आणि मग याला आता असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अप्रतिम असा चोखा तयार झालेला आहे. सर्व पदार्थ भाजलेले होते. भाजले की अतिशय सुंदर चव येते. लिंबू, मिरची, कांदा, आ हा हा हा, अगदी बनवता बनवताच तोंडाला पाणी येते, इतका सुंदर झालेला आहे. आपण ज्याच्यात लिट्टी बनवायला ठेवलेल्या आहे त्या पण आता झालेल्याच आहेत. आपला आता चोखा पूर्णपणे तयार आहे. तर हा चोखा जर आपल्याला अजूनच चटपटीत आणि खूपच छान असं मस्त हवं आवडत असेल चटपटीत, तर आपण त्यात थोडंसं पाव चमचा काळं मीठ पण घालू शकतो, अजूनच छान लागेल. चला तर आता आपण आपल्या ज्या लिट्टी झालेल्या आहेत त्यांच्याकडे पाहूयात. मस्तच छान होत आहेत हे. आपण एकदा उलटून झालं की आपण त्यावर पुन्हा थोडंसं तेल टाकून द्यायचं आहे आणि पुन्हा शेकून घेऊया थोडंसं. हे आपण पाहून घ्यायचे आहेत कशा झाल्या आहेत त्या. छान मस्तच चांगल्या झालेल्या आहेत हे. आपण आता आपण याचा गॅस बंद करून द्यायचा आहे. लिट्टी तर आपली पूर्णपणे तयार झालेली आहे, पण लिट्टीला जेव्हा आपण असं हारावर शेकतो त्यावेळेला ती पूर्ण होते. तर आपण यांना थोडंसं भाजून घेणार आहोत. यांना आपल्याला बस थोडंसं असं शेकून घ्यायचं आहे. हाराचा वास लागला की खूपच छान लागते. इतकं भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. आता आपल्या सर्व झालेलं आहे. आता आपण यावरच तूप गरम करून घेऊया. आप्पे पात्रातल्या पण मिनी लिट्टी आपल्या पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. आता आपण प्लेट तयार करायची आहे. मस्त चोखा वाढून घ्यायचा आहे. मस्त त्यावर एक मिरची, मस्त एक निंबाची फोड आणि आपण ज्या लिट्टी करून घेतल्या आहेत त्यांना छान तुपात टाकून द्यायचं आहे. तुपाशिवाय लिट्टी छान नाही लागत. गरम गरम आजचं बेत खूपच छान झालेलं आहे, मस्तच.
आजची लिट्टी चोख्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटते आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.